नमस्कार मित्रांनो, आपण आज ज्या ठिकाणी दत्तगुरूंचा साक्षात वास आहे अशा ठिकाणी म्हणजे गिरनार पर्वतावरती चाललेले आणि गुजरात येथे आज आपण सध्याला गिरनार पर्वताची चढाई ही सकाळी 5 वाजलेले आहेत आता आणि सुरू करतोय. हळूहळू करून मी तुम्हाला सर्व गिरनार पर्वताचे दर्शन या ठिकाणी करून देणार आहे. आणि ही आमची टीम आहे जी आम्ही सोबतच तीर्थक्षेत्र पाहण्यासाठी आणि इतर राज्यामध्ये जात असतो. तर चला मित्रांनो, सुरू करूयात गिरनार पर्वताची चढाई.
इकडून काढलं किती उभं राहील काढतोय इथं बडे नाही.
9 वाजेला तिथं पोहोचत आपण ना जरा.
6:45.
6:45, 6:45 ते 9 म्हणजे आपल्याला किती तास लागणार जायला?
2-2.5 घंटे.
2 ते 2.5 घंटे जास्त लागते ना रे?
हा, 2.5 घंटे.
आपण 5 वाजता निघालेलो ना.
7,000 राहिले.
7,000.
तीन आलोय आपण.
हळूहळू जरी चाललं तरी पण किमान 3 ते 4 तास तर आरामशीर लागतात.
आम्हाला म्हणायचं बाटल मार्गे आम्हाला.
पाणी प्यायला चांगलं आहे का रे? कसं काय वाटलं?
क्वालिटी पाणी आहे. हे असं पाणी म्हणजे तर डोंगराच्या भागात अमृत म्हणायला लागेल.
असं का?
मन की बात कर मोदी.
खाली काहीच दिसत नाही, फक्त ढग दिसतंय, कारण खाली हा प्रवास चालू आहे इथून, परंतु खाली फक्त ढग दिसतंय, वर वर डोंगर आहे आणि याच्यातून चालावं लागतंय. कारण हे चला रे दमन, व्यवस्थित चला फक्त.
इथं सुविधा तलाव लय भारी केलेलं आहे, त्याच्यामुळे काही वाटत नाही.
अजून 8,000 पायऱ्या राहिलेल्या आहेत वरती. आपण मध्यंतरी आलेले आहेत. मध्यंतरी नाही म्हणता यायचं, कारण 11,000 पायऱ्या आहेत तिथं आणि जवळजवळ 4,000 पायऱ्यापर्यंत टप्पा पार केलेला असेल, म्हणजे 7,000 पायऱ्या राहिलेल्या आहेत. ही मंडळी आहे पूर्ण 100% क्लोज. क्लोज आहे का? किती एनर्जी खतम झाली?
अजून खायले मोठी.
अजून राहिले मोठे आता.
अजून तर काहीच नाही.
अजून काही.
तर त्याला 12 लाख लागले.
15.
15 का?
म्हणजे बाबा चला. 60 टन दगड. मंजुरी नुसती 15 लाख रुपये, तीन पट मंजुरी, 5 लाखात दगडी. हा. अरे, तीन पट मंजुरी त्याला 15 लाख रुपये आणि 5 लाखात दगडी. अरे बापरे.
त्याला सिमेंट बिलकुल नाही का?
या ठिकाणी आपण ज्यावेळेस मध्यंतर येतो त्यावेळेस एक मंदिर लागतं आणि ते म्हणजे गोमुख माता मंदिर. म्हणजे या ठिकाणावरून जे पाणी आहे ते जमा होत आहे. नेमकं आपल्याला त्याची पूर्ण हिस्ट्री माहिती नाही, परंतु इथं जे पाणी डोंगराचं जमा होतं तर इथं गोमुख माता मंदिर म्हणून या ठिकाणी सर्व भाविक दर्शनाला येत असतात. आणि हे बघा, एकदम स्वच्छ आणि नितळ पाणी आहे आणि हेच पाणी भाविकांना पिण्यासाठी, कारण पाण्याची अडचण वरती भासते, त्यामुळं हे पाणी मध्यंतरी आल्याच नंतर आपल्याला पिण्यासाठी कामं येतं आणि म्हणून हा पूर्ण पाण्याचा साठा इथं केलेला आहे. आणि एकदम आता आपण पूर्ण मध्यंतरमध्ये आलेलो आहे, म्हणजे आंबे मातेचं मंदिर आहे आणि इथून पुढं परत 5000 पायऱ्या आपल्याला पार करून जायचं. म्हणजे आता या ठिकाणी पूर्ण धुरकट वातावरण तुम्हाला दिसत असेल, कारण हे जे वातावरण पूर्ण आपण एकदम स्वर्गामध्ये असल्याचा अनुभव आपल्याला मिळतो. आणि धरणीवरचा जर स्वर्ग तुम्हाला पाहायचा असेल तर गिरनार पर्वतावरती एकदा नक्की या. आणि वातावरण डोळ्याचं पारणं फेडणार तर आहेच, पण तुम्ही जर इथं आलेले नसले गुजरातमध्ये गिरनार पर्वतावर तर पावसाळ्यामधलं वातावरण एकदम जबरदस्त असतं. फक्त पाऊस नसला पाहिजे हे महत्वाचं आहे, कारण या ठिकाणी पाऊस नाही पण वातावरण एकदम एकदम ओलं चिंब माणूस होत आहे, एवढं भयानक वातावरण या ठिकाणी आहे सध्याला. आणि कदाचित तुम्हाला हे व्हिडिओमध्ये जे दृश्य आहे ते थोडंसं झावळ दिसत असेल, कारण या ठिकाणी पूर्णपणे धुरकट वातावरण आहे. आणि याच्यामध्येच आपण आता थोडंसं उतरायला लागलेलो आहे, म्हणजे अर्ध्यात आल्याच्या नंतर तिथून पुढं थोडासा उतार लागतो आणि तिथून पुढं आपल्याला जवळजवळ 4000 पायरी ओलांडावी लागते. त्याच्यानंतर आपण पोहोचतो ते म्हणजे दत्तात्रयाच्या दर्शनाला. पूर्ण वातावरण ढगाळ आहे, थोडंसं पाऊस पण येतो, रिमझिम पाऊस, पण पूर्ण हे जे ढग आहेत म्हणजे एकदम धुकं दिसतंय, निसर्गरम्य वातावरण आणि त्याच्यामध्ये चालण्याचा आनंद हा काही वेगळाच असतो. पावसाळ्यामध्ये या वातावरणामध्ये जर आपण आलो तर त्याच्यासारखी मजा, त्याच्यासारखा आनंद आणि त्यामध्ये साक्षात दत्तगुरूचे दर्शन, या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळतात. कारण असा आनंद जीवनामध्ये आतापर्यंत तरी कधी आलेला नाही, कारण चालताना चढाई करताना परत निसर्गरम्य वातावरण त्याच्यामध्ये
चॅलेंज स्वर्गाला. म्हणजे एकदा गिरणं, एकदा
स्वर्ग या मग गिरनारला एकदा.
हे बघा, हे सगळी मंडळी दर्शन करून आलेले आहेत आणि आपण दर्शनाला चाललेले. आता आपण इथे जिथं आलेले तिथून फक्त एक 1200 ते 1300 पायऱ्या अजून आपल्याला उतरायच्या आहेत आणि मध्यंतराच्या पुढं म्हणजे पूर्ण उतार आहे. आणि आपल्याला आपले बंधू म्हणजे महाराष्ट्रीयनच इथं भेटलेले आहेत. जय महाराष्ट्र. चला चला, हळूहळू करत आपण आता जवळजवळ आता अर्ध्या तासाचा रस्ता फक्त बाकी आहे आणि पूर्ण तिथून आपल्याला उतार भेटतो, परंतु परत हा चढता येतो. शिन तर जबरदस्त आहे, पण थोडंसं एखादी काठी हातात असली म्हणजे आपल्याला व्यवस्थित चालता येतं. थोडंसं दमन चालावं लागतं, कारण जर फास्टमध्ये जर आपण चालायला गेलो तर एखाद्या वेळेस पाय सटकण्याची शक्यता असते. पण जीवनातला अविस्मरणीय जर अनुभव घ्यायचा असेल तर आपल्याला 100% गिरनार पर्वताला एकदा भेट द्यावी लागते किंवा गिरनार पर्वत चढण्याचा आनंद आणि साक्षात श्री गुरुदेव दत्त यांचं दर्शन घेण्याचा योग आपल्या जीवनामध्ये येतो. आणि त्याचबरोबर येथे गोरक्षनाथाची समाधी पण आहे, ती पण आपण बघूयात. कारण ज्या ठिकाणावरून श्री गुरुदेव दत्तांचं स्थान दिसतं तर तेथून त्या ठिकाणी गोरक्षनाथाची समाधी पण आहे. आता तिथं गेल्याच्या नंतर आपण बघूयात. तिथं गेल्याच्या नंतर आपण ती जवळजवळ 3.5-4 तासाचा प्रवास करून शेवटच्या फायनल टोकापर्यंत आपण आलेले आहेत. फायनल टोक हे दिसतंय वरती त्या ठिकाणी आणि आपण हळूहळू करून पूर्ण 100% या ठिकाणी गिरनार पर्वताचा आनंद घेतला. थोडंसं एनर्जी लो होते, दम लागतोय, कारण डायरेक्ट पायऱ्या उरावरती आहेत. सरळ सरळ पायऱ्या असल्यामुळं या ठिकाणी दम लागतोय, पण स्टॅमिना चांगला असेल तर चांगल्यापैकी आपण या ठिकाणी येऊ शकतो. दर्शन घेऊन मिळालेला आनंद काही वेगळाच असतो. त्याच्यामध्ये एवढी चढाई करून दर्शन करत नंतर एक मनाला आत्मिक समाधान भेटतं. कारण आपण ज्यासाठी येतो आणि तिथपर्यंत आपण ज्यावेळेस पोहोचतो आणि ज्यावेळेस आपलं दर्शन हे व्यवस्थित होतं, कारण दर्शनाला वेळ लागत नाही, एका मिनिटामध्ये दर्शन होतं. परंतु चढाई आहे आणि ती चढाई आपल्याला जो आनंद भेटतो त्याचा आनंद वेगळाच असतो.
स्पीड दाखवून तेवढी.
ही स्पीड पहा, ही स्पीड पहा. कम 140 प्रति किलोमीटरच्या स्पीडनं हे वागत आहे आणि तरी आम्ही इथं पोहोचलो नाही.
धर ना, धर ते हे धर ना.
मध्ये आलेलो आहे आम्ही आणि याचा आनंद घेण्यासाठी आम्ही फार इच्छुक आहे. तरी आम्ही दमादमाने प्रवास करत करत आहे. महाप्रसादाचा फुल लाभ घेतला, फुल एन्जॉय केला. एकदम क्वालिटी प्रसाद आहे इथे. तरी तुम्ही एकदा आनंद घ्या.
आणि एकदम
जिवंतपणे स्वर्गात यायचं असलं तर गिरनार पर्वतला या, आनंद घ्या. माणसाच्या जीवनाचा भरोसा नाहीये.
जीवनाचा खरा आनंद म्हणजे गिरनार पर्वत आणि आयुष्यात येऊन एकदा तरी गिरनार पर्वत पाहावा 100%. ही आहे बाबा गोरखनाथांची समाधी आणि इथून डायरेक्ट ज्या ठिकाणी दत्त महाराज आहेत तर त्यांच्या पादुका म्हणजे त्यांचं मंदिर दिसतंय. आता सध्या धुका असल्यामुळे इथं दिसत नाही, पण जर इथं उभं राहिलं तर इथून डायरेक्ट दत्तांचं जे चरण पादुका आहेत श्री गुरुदेव दत्तांच्या, तर ते ठिकाण दिसतं. आणि म्हणूनच या ठिकाणी गोरक्षनाथ बाबा यांनी समाधी घेतलेली आहे.
ભાઈ, સાચું બોલજો, કેટલું બાકી?
हाँ, अबे 1.5 घंटा लगेगा भैया, 1.5 घंटा.
કેટલું બાકી?
नहीं नहीं, 2-2.5 घंटा लगे.
हाँ, 2 घंटा आराम से लगेगा. चलो, चलते रहो, धीरे धीरे से चलते. हाँ, उतरना उतरना.
આ તમે જાવલો તને શું કે તો થોડાક ઠેકડા લાગશે તારી જોડે, પછી શીખી જાય. હા, એટલે પેલા ઠેકડા તો મારતો એટલે ઈ તો હવે પાકું ને તને કીધું.
आपण सोन्याचा जो पर्वत म्हणतो तर हाच तो पर्वत. कारण तुम्हाला एक जिवंत उदाहरण दाखवतो की ज्या ठिकाणावरून पाणी वाहत आहे तर त्या ठिकाणी हे बघा, पूर्णपणे या मातीमध्ये सोनंसुद्धा आढळते. स्पष्ट दिसते की ह्या मातीमध्ये सोनंसुद्धा आहे. हे सोनं मिक्स पाणी वाहत येत असताना याच्यामध्ये पूर्णपणे सोन्याचा अंश आहे.
ઘડીક વાંચજો કા જીગર ભાઈ.
તમે.
20,000.